फक्त 3 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी तुम्ही आजच ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल याची पूर्ण गॅरंटी आहे. जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर ह्या पौष्टिक रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहे अंडी. आता तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे अंड्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे पहा, मी 2 अंडी घेतलेली आहेत. आपल्याला अंडी कच्ची घ्यायची आहेत, म्हणजेच उकडून घ्यायची नाही आहेत आपल्याला अंडी, आणि ती एका मोठ्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने फोडून घ्यायची आहेत. यापूर्वी हा पदार्थ कदाचित तुम्ही केला नसेल. खायला खूप छान लागतो आणि अतिशय झटपट होतो. कमीत कमी साहित्यामध्ये पोटभरीचा हा नाश्ता तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. पहा, इथे मी 2 अंड्यांपासून आजचा हा पदार्थ तयार करते. तर आपण 2 अंडी इथे एका मोठ्या भांड्यात फोडून घेतली. त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. सोबतच बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये मी मिरे पावडरचा वापर करणार आहे. हवं असल्यास तुम्ही बारीक मिरची चिरून घातलीत तरी चालेल. आता मी लहान मुलांसाठी करते त्यामुळे मी मिरे पावडरचा वापर केला आहे. सोबतच थोडीशी हळद घालून घेतली, अगदी थोडीशी घालायची. हळद घातली की लगेचच पहा यामध्ये मी गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. खूप जास्त नाही करायचं आहे. आपण 2 अंडी घेतली आहेत तर त्यासाठी पहा मी व्हिडिओत दाखवते ना, अगदी तितकंच पीठ पुरेसं आहे. तर इथे मी 3 चमचे गव्हाचं पीठ घेतलं. पहा, 2 अंड्यांसाठी 3 चमचे गव्हाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे, तरच आपला पदार्थ खूप छान आणि चविष्ट होईल. हवं असल्यास तुम्ही जास्तीचं पीठसुद्धा ॲड करू शकता आणि त्यामध्ये मग थोडंसं पाणी ॲड करू शकता. इथे मी 3 चमचे पिठाचा वापर केला आहे तरीसुद्धा आपल्याला पाण्याची गरज पडणार आहे. तर पहा, इथे मी हे पीठ छान असं फेटून घेणार आहे. ह्याच्या ज्या गाठी आहेत ना त्या सगळ्या फोडून घ्यायच्या, अगदी सहज फुटल्या जातात. अशा पद्धतीने छान असं हे पीठ फेटत फेटत, हे अंडं फेटत फेटत आपण ह्याच्या गाठी फोडून घेणार आहोत. यामध्ये पहा मी गरजेनुसार पाणी ॲड केलं आहे. जितकं गरजेचं आहे तितकंच पाणी घालायचं. हे बॅटर खूप जास्त पातळ करायचं नाही आणि अगदीच घट्टही ठेवायचं नाही आहे. व्हिडिओत तुम्हाला मी पुढे दाखवेलच की कशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर हवं आहे. तर पहा, इथे जवळपास सगळ्या गाठी मी अशा पद्धतीने फोडून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर हे पीठ आधी पाण्यामध्ये घोळवून त्यानंतरनं अंड्याच्या बॅटरमध्ये टाकलं तरी चालेल, म्हणजे गाठी लवकर फोडायला मदत होईल. अंड्यामध्ये शक्यतो गाठी फोडायला थोडा त्रास होतो. तर पहा, इथे एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. आता हे तेल छान असं एकसारखं सगळीकडे पसरवून घेऊया.
लहान मुलांना जर तुम्हाला आदल्यामधल्या वेळेत त्यांना भूक लागली असेल आणि पटकनी काहीतरी करून द्यायचं असेल ना, त्यावेळेस हा पदार्थ नक्कीच देऊ शकता. फक्त ऑमलेट देण्यापेक्षा यामध्ये गव्हाचं पीठ टाकल्यामुळे तो अजून हेल्दी होतो आणि पोटभरीचा सुद्धा होतो. तर पहा, असं थोडं थोडं बॅटर टाकून ना आपल्याला हे सगळीकडे छान असं पसरवून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं टाकलं ना की सगळीकडे व्यवस्थित पसरवता येतं, त्याचबरोबर ते कुठे पातळ कुठे जाड असं होत नाही. तर पहा, अशा पद्धतीने मी एकसारखं हे बॅटर पॅनवरती टाकून घेणार आहे. या संपूर्ण बॅटरमध्ये आपली जवळपास 2 अशी धिरडी किंवा ऑमलेट म्हणू शकता तुम्ही तयार होतात. 2 अंड्यांची 2 ऑमलेट तयार होतात, पण तवा भरून. पहा, इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि आता झाकण ठेवायचं आहे फक्त 1 मिनिटभरासाठी. खूप जास्त वेळ नाही, फक्त 1 मिनटं झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची. त्यानंतर झाकण काढून चेक करूया आपण. पहा, हा पदार्थ दिसायला सुद्धा छान दिसतो, त्याचबरोबर खायला अतिशय रुचकर लागतो. आता आपण हे पलटी करून घेऊया. बघा किती मस्त अशी खालची साईड भाजली गेली आहे. दुसऱ्या साईडनी आपल्याला खूप असे डाग पडेपर्यंत भाजायचं नाही आहे. थोडा वेळ बारीक गॅसवर मी दुसरी साईड होऊन देते. झाकण न ठेवताच पहा मी दुसरी साईड इथे भाजून घेतलेली आहे. अतिशय छान असा रंगसुद्धा आलेला आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम झालेले आहेत. ही धिरडी अगदी बॅचलर असो किंवा स्वयंपाकघरात नुकताच प्रवेश केलेली गृहिणी असो, अगदी कोणीही सहज करू शकतात. नेहमीचा पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल ना, तर एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्हा सगळ्यांना हा पदार्थ खूपच आवडेल. पहा, छान असा मऊ लुसलुशीत आपला हा पदार्थ तयार झाला आहे. ह्याला आपण एक प्रकारचं ऑमलेटच म्हणूया. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा, म्हणजे मलासुद्धा तुमचे आभार मानता येतील. तर पाहू शकता मस्त असा आपला हा मऊ लुसलुशीत पदार्थ तयार झालेला आहे. एक प्रकारचं ऑमलेट तयार झालेलं आहे. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.